2012 साली तुम्ही काय करत होता? नका लय विचार करू, तुम्ही जग कधी बुडणार याचा अंदाज लावत होता. पण 2012 पासून अजून तरी जग काय बुडालेलं नाही. पण 2012 पासून जसं जग बुडालं नव्हतं तशीच अजून एक गोष्ट घडली नव्हती. टीम इंडिया घरच्या मैदानावर टेस्ट सिरीज हारली नव्हती. Australia, England, South Africa, West Indies, New Zealand सगळ्या टीम्स येऊन गेल्या. कधी बिचारी टीम घेऊन आल्या, कधी सगळे वस्ताद एकत्र भरून घेऊन आल्या, पण जिंकल्या नाहीत. टीम इंडिया प्रत्येक वेळी जड गेली. पण बरोबर वर्षभरापूर्वी म्हणजे नोव्हेंबर 2024 मध्ये टीम इंडियाला व्हाईट वॉश मिळाला. 12 वर्षात एकही सिरीज न हरणारी टीम इंडिया 3-0 अशा फरकाने हरली. त्यानंतर भारताचा तेव्हाचा टेस्ट कॅप्टन रोहित शर्माने एक स्टेटमेंट केलं होतं, 12 साल में एक बार तो चलता है. आता 12 वर्षात एखादी टेस्ट सिरीज हारणं तसं म्हणलं तर चालायचंच. या पराभवामुळे फक्त स्ट्रिक तुटली होती. त्यानंतर वेस्ट इंडिजची टीम भारतात टेस्ट खेळायला आली. टीम इंडियानं व्हाईट वॉश दिला. नाद करता काय, करत असला तर करा, समोरच्या टीममध्ये विशेष दम नव्हताच. पण आता साऊथ आफ्रिकेसमोर टीम इंडियानं एक टेस्ट हरली आणि दुसरी टेस्ट जिंकायला काहीतरी सॉलिड चमत्कार करावा लागणार आहे. थोडक्यात टीम इंडियाचा होम कंडिशन्समधला डॉमिनन्स संपला आहे. आता याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर येतं gautam gambhir, टीम इंडियाचा हेड कोच. पण खरंच गंभीरमुळे टीम इंडिया गणली आहे का? गंभीरने काय घोळ घालून ठेवलाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता घोळ घालून ठेवलाय असं म्हणायचं कारण काय, तर रेकॉर्ड्स. 12 वर्षांनी टीम इंडियानं सिरीज हरली. त्यानंतर साऊथ आफ्रिकेविरुद्ध सुद्धा पहिल्या टेस्टमध्ये पराभव झाला. किरकोळ टार्गेट समोर असताना सुद्धा टीम इंडियाचे बॅटर्स ढेपाळले आणि 2 टेस्टच्या सिरीजमधली पहिली टेस्ट टीम इंडियानं गमावली. आता सध्या गुवाहाटीमध्ये दुसरी टेस्ट सुरू आहे. पहिल्या 2 दिवसात टीम इंडियाला फक्त 6 ओव्हर्स खेळता आल्या, कारण बाकी सगळा वेळ साऊथ आफ्रिकन बॅटर्सने खेळून काढला. साऊथ आफ्रिकेनं पहिल्या इनिंगमध्ये रन्स केले 489. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, साऊथ आफ्रिकेच्या पहिल्या इनिंगमध्ये सेनुरान मुथुस्वामीने सेंचुरी लावली. मागच्या 15 वर्षात भारतात 7व्या किंवा त्यापेक्षा खालच्या नंबरला बॅटिंगला येऊन सेंचुरी करणारा मुथुस्वामी हा फक्त दुसरा व्हिजिटिंग बॅटर आहे. दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2021 नंतर पहिल्यांदा टीम इंडियानं होम टेस्टमध्ये पहिल्या इनिंगला 400 पेक्षा जास्त रन्स खाल्लेत. 2016 आणि 2021 मध्ये इंग्लंडने चोपकाम केलं होतं, त्यानंतर आत्ता 400चा आकडा ओलांडला गेलाय. हे रेकॉर्ड सांगायचं कारण एकच होतं की यावरून लक्षात येतं टीम इंडियाचा होम टेस्टमधला डॉमिनन्स आता आधीसारखा राहिलेला नाही. मग याचं खापर गंभीरवर का फुटतंय? तर गंभीर टेस्ट टीमचा कोच होऊन जवळपास 1.25 वर्ष झालंय, पण एवढ्याच काळात गंभीरने 8 पैकी 4 टेस्ट मॅचेस होम कंडिशन्समध्ये हरल्यात. राहुल द्रविड, रवी शास्त्री आणि अनिल कुंबळे या तिघांनी त्यांच्या पूर्ण कोचिंग करिअरमध्ये जेवढ्या होम टेस्ट मॅचेस हरल्या होत्या तेवढ्याच गंभीर साहेबांनी एका वर्षात हरल्यात. प्रश्न पडतो कशामुळे घोळ झालाय काय? तर पहिला विषय आहे ट्रान्झिशन फेजचा. 2013-14च्या काळात टीम इंडियातून बरेच दिग्गज रिटायर झालेले, दादा, द्रविड, सचिन, लक्ष्मण. तेव्हा टीम इंडियाची बॅटिंग लाईनअप नौखी होती. साहजिकच इंग्लंड, ऑस्ट्रेलिया अशा देशांमध्ये टीम इंडियाला टेस्ट क्रिकेटमध्ये व्हाईट वॉश सहन करावा लागला. आता सध्याचं गणित बघितलं तर अश्विन, रोहित आणि कोहली टेस्ट क्रिकेटमधून रिटायर झालेत, पण म्हणून टीम इंडिया नवखी राहिली आहे का? तर नाही. अर्थात प्लेयर्सवर जबाबदारी नव्यानं पडत असली तरी या प्लेयर्सकडे खेळण्याचा अनुभव मोठा आहे. के.एल. राहुल आणि जड्डू सध्या सुपर सिनियर आहेत. शुभमन गिल, रिषभ पंत ही कॅप्टन व्हाईस कॅप्टनची जोडी मॉडर्न टेस्ट क्रिकेटमध्ये रुळलेली आहे. मेन म्हणजे टीममध्ये जसप्रीत बुमराह आहे, त्यामुळे अनुभव या गोष्टीचा लोड नाही. त्यातही इंग्लंडमध्ये कोहली, रोहित आणि बुमराशिवाय 2 टेस्ट मॅचेस जिंकून याच गंभीरच्या टीमने दणका देऊन झालेला आहेच. पण कोहली रोहितच्या नंतर टीम इंडियात लिडरशिप चेंज झाली. केएल, जड्डू, बुमराह या अनुभवी प्लेयर्सपेक्षा गिलकडे जबाबदारी देण्यात आली. हा अचानक झालेला लीडरशिप चेंज हँडल करणं टीम इंडियाला अवघड जात असल्याचंच दिसून येतंय. आता याआधी असा लीडरशिप चेंज झाला, धोनीने रिटायरमेंट घेतली तेव्हा, पण तेव्हा धोनीनं कोहलीला कॅप्टन म्हणून रेडी केलं होतं. धोनी सुद्धा अचानक बाजूला झाला असला तरी नेक्स्ट कॅप्टन करंट कॅप्टनने ठरवला होता. त्यानंतर कोहलीने एक प्लॅन आखून टीमची बांधणी केली आणि त्यासाठी त्याला कोचकडून पूर्ण फ्रीडम मिळालं. तेच आत्ता घडत नाहीये. टीममध्ये सतत चेंजेस होत आहेत. गिलने इंग्लंड गाजवलं असलं तरी भारतात प्रेशर सिच्युएशन हँडल करायचं गणित त्याच्या टप्प्यात आलेलं नाही. त्यातही कोहली, रोहित, अश्विन एकाच वेळी 3 मोठ्या प्लेयर्सचं जाणं एक रिकामी जागा तयार करणार आहे. खास करून या तिघांचं भारतातलं रेकॉर्ड बघता ही जागा भरून काढणं सोपं नाही. आता या तिघांच्या अचानक रिटायरमेंटवरून टीका कोणावर होते हे वेगळं सांगायला नको. दुसरा मुद्दा आहे अंगलट येत असलेला डाव. मागच्या काही वर्षात टीम इंडियाचा भारतात होणाऱ्या टेस्ट मॅचेससाठी टर्निंग ट्रॅक्स तयार करण्यावर भर असल्याचं दिसून येतं. यात चुकीचं काहीही नाही. ऑस्ट्रेलियात एक्स्ट्रा बाउन्सवाले पिचेस असतात, न्यूझीलंडमध्ये हिरवेगार पट्टे, तसंच भारतात सुद्धा होतं. पण तरी टीम इंडिया जिंकायची कशी? तर 2021च्या चेन्नई टेस्टचं उदाहरण देऊन सांगतो. चेपॉकवर बॉल गपकन वळत होता. बॅटरला क्रिकेट कमी लेजिम जास्त खेळायची वेळ यावी असं पिच होतं. कोहली आणि गिल शून्यावर गेले. रोहित शर्मानं 161 केला, अश्विनने 5 विकेट्स काढल्या. दुसऱ्या इनिंगला कोहलीने 50 केली, अश्विनने 100 केला, प्लस 3 विकेट्स काढल्या. थोडक्यात फिरणाऱ्या ट्रॅकवर थांबून खेळणारे बॅटर्स होते. सटसट विकेट्स काढायला अश्विन होता. आता आफ्रिकेविरुद्ध 2-2 सेशन्स विकेटलेस गेले आहेत. हा गडी एका सेशनमध्ये पंजा काढायचा. त्यात आता कुठलीही टीम भारतात येताना स्पिनिंग ट्रॅकचा अंदाज घेऊनच येते. चांगले स्पिनर्स आणते, स्पिन चांगला खेळणारे बॅटर सुद्धा घेऊन येते. पण टीम इंडियाचं घोडं अडतं असे प्लेयर्स आपल्याकडे नसल्याने. असे प्लेयर्स घडतात कुठे? तर भारतातल्या पिचेसवर रणजी क्रिकेट खेळून. पण सरफराज खान असेल, अभिमन्यू ईश्वरन असेल, हर्ष दुबे असेल, गेला बाजार अजिंक्य रहाणे असेल, ज्यांनी ज्यांनी डोमेस्टिक क्रिकेट गाजवले त्यांची जागा सध्या तरी टीम इंडियामध्ये नाहीये. साहजिकच स्पिनिंग ट्रॅक बनवला असला तरी स्पिन टाकणारे आणि स्पिन खेळणारे भारी प्लेयर्स नसल्यानं हा डाव अंगलटच येतोय.
आणखी एक विषय गणतोय तो म्हणजे कॉन्क्रीट प्लॅन नसणं. विराट कोहली टेस्ट टीमचा कॅप्टन होता तेव्हा 5 बॉलर्स घेऊन खेळायचा म्हणजे खेळायचा, त्यामुळे बॅटिंग वीक होईल, टार्गेट चेस करताना अडचण येईल असला विचार कोहली करायचा नाही. आता सध्या काय होतंय तर आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्याच टेस्टचं उदाहरण घ्या. टीम इंडियामध्ये 3 ऑलराऊंडर आहेत. 4 नंबरला बॅटिंग करायला स्पेशालिस्ट बॅटर नाही तर ऑलराऊंडर असलेला वॉशिंग्टन सुंदर आहे. 2 कीपर आहेत, स्पेशालिस्ट बॉलर आहेत, फक्त 3. हेच पुढं जेव्हा गिल टीममध्ये येईल तेव्हा वॉशिंग्टन टीममध्ये असेल, बाहेर साई सुदर्शन जाईल. एक कॉम्बिनेशन घेऊन खेळायच्या ऐवजी रिकाम्या जागा भरा या पॅटर्नमध्ये टीम इंडिया खेळते आणि होम कंडिशन्समध्ये खेळणं ही सगळ्यात मोठी ताकद असताना इथंच गणते. कोलकात्याच्या ईडन गार्डनवर किरकोळ टेस्ट मॅच हरलेली असताना, तिथलं पिच सपशेल गणलेलं असताना गंभीरने पिच क्युरेटर ऐवजी आपल्यावर ब्लेम घेतला. मॅच जिंकली काय किंवा हारली काय, टीमची जबाबदारी अशी भूमिका घेणाऱ्या गंभीरने कोच म्हणून पराभवाची जबाबदारी घेतली असली तरी होम डॉमिनन्स उद्ध्वस्त होणं हा भारताच्या क्रिकेट साम्राज्याला बसलेला हादरा आहे. असा घोळ जो भरून निघाला नाही तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप हातातून जाणं फिक्स आहे. तुम्हाला काय वाटतं, हेड कोच असलेला गौतम गंभीर टेस्ट क्रिकेटमध्ये कुठे हुकलाय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.